नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच आज TIT 3चा निकाल जो आहे तो परीक्षा परिषदेच्या माध्यमातून पब्लिश केला जाणार आहे. सकाळी तुम्हाला सांगितलं आहे तो निकाल आज लागेल, काल पण सांगितलं आहे. आणि सध्याच्या स्थितीला अभियोग्यताधारकाच्या मनामध्ये केवळ हा एकमेव आंतरराष्ट्रीय प्रश्न आहे की निकाल कधी लागणार. आज ठरलं निकाल लागायचं, तर आता ठरलं की किती वाजता लागणार. अनेकांचे मॅसेज, कॉल्स सुरू आहेत. सर, निश्चित निकाल किती वाजता लागणार? या अनुषंगाने मला पण तो प्रश्न पडला होता की नक्की कधी लागणार. काल मी तुम्हाला सांगितलेले होतं की निकाल जो आहे तो दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत लागेल, पण त्याच्यामध्येही मुलांना वेळ पाहिजे, म्हणजे त्या वेळेमध्ये आम्ही बघू. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांची जी काही मानसिकता आहे ती केवळ निकाल किती वाजता लागणार, किती वाजता आम्ही बघायचं अशा पद्धतीची झालेली आहे. आणि मला प्रचंड असे मॅसेज सुरू आहेत. त्या कारणानं मी स्वतः परीक्षा परिषद वरिष्ठ अधिकारी यांच्याशी विचारणा केली. निकालाच्या संदर्भामध्ये जी काही आहे तांत्रिक अडचणी वगैरे या सगळ्या दूर केल्या जात आहेत, त्यावर काम सुरू आहे. जस्ट आत्ताच मी अधिकारी वर्गासोबत चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे की निकाल जो आहे तो सायंकाळी 7च्या सुमारामध्ये, 7च्या नंतर किंवा 7च्या आसपास, नंतर म्हणजे 10-11 नाही, 7च्या नंतर म्हणजे 7:30, 7:45 इथपर्यंत, साधारणतः 7पर्यंत, सायंकाळी 7च्या आसपास जो निकाल आहे आणि वर्क जर झालं, सगळं काही व्यवस्थित झालं, कुठल्याही तांत्रिक समस्या नसल्या तर 7च्या पूर्वी सुद्धा निकाल जो आहे तो आपला पब्लिश होऊ शकतो. आणि निकाल बघण्यासाठी आपला जो काही रोल नंबर आहे तो रोल नंबर आणि आपली बर्थ ऑफ डेट या दोन गोष्टी आवश्यक आहेत, त्या पडताळली जात आहेत. आणि त्या ठिकाणी निकाल जो आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये आजच आणि उशिरापर्यंत 7च्या आसपास किंवा 7च्या नंतर थोडीफार जो निकाल आहे तो पब्लिश होणार आहे. आणि हा निकाल नक्कीच आपल्या 2,11,000 उमेदवारांचं भवितव्य, इतक्या परिवारांचं भवितव्य ठरवणारा निकाल असणार आहे. आणि आजच सांगितलं आहे, निकाल जो काही आहे तो तुमचा कसाही येऊ द्या, त्या निकालामध्ये निश्चितपणे 4 मार्क कमी किंवा जास्त आले तरीही घाबरू नका. कारण या शिक्षक भरतीमध्ये आपलं शिक्षकांच्या जागेचं जे टार्गेट आहे ते टार्गेट 50,000 इतकं टार्गेट असून तुमचं जर केवळ 7 असेल तर 100% तुम्हाला सांगतो, कारण शिक्षक भरतीचा जो प्रस्ताव आहे तो 100% भरतीचा वित्त विभागाकडे पाठवलेला आहे.
आणि NEP सांगते की कुठल्याही शाळेला एकही शिक्षक रिक्त नको. या धर्तीवर ज्या पद्धतीनं पहिल्या फेजमध्ये आपण काम केलं आहे, त्या पद्धतीनं आता थर्ड TITचे जे काही जागा आहेत त्या कशा जास्त येतील आणि 50,000पेक्षा कशी पदं राज्यामध्ये भरले जातील, पालकांना, त्यांच्या पाल्यांना, शाळेला आणि आपल्याला शिक्षक कसे मिळतील, यासाठी येणाऱ्या काळामध्ये जोरदार प्रयत्न करू. म्हणून निकालाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा आपला सकारात्मक असला पाहिजे. निश्चिंत राहा, काळजी करू नका, कारण इतकी जर पदं आली तर 100% तुमचा निकाल कुठल्या कुठे कितीही मार्क पडले तर तुम्ही या शिक्षक भरतीमध्ये जॉईन व्हाल. आणि हाच विश्वास जर तुम्ही सोबत ठेवला तर 100% दुर्लक्षित किंवा वंचित जे भरतीपासून आहेत, जे की आजपर्यंत कोणत्या भरतीमध्ये लागले नाहीत, कारण कमी कमी मार्क्स आले आणि जास्त मार्क्स घेणारे उमेदवार पुन्हा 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 निवडले गेले. या कारणानं एक बिंदू एक पद एक भरती यावर आपलं जोरदार काम सुरू असून मंत्रालय स्तर मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री महोदय, शिक्षणमंत्री महोदय दादासाहेब भुसे यांच्यापर्यंत तो मुद्दा मांडलेला असून नक्कीच या भरतीमध्ये एक पद एक बिंदू एक भरती अशा पद्धतीचीच भरती जी आहे ती होणार असल्या कारणानं निश्चिंत राहा. कमी मार्क्स आले तरी घाबरू नका, स्वीकार करा, 100% आपण त्यामध्ये मार्क काढू. का कोणता मार्ग आहे? तो मार्ग म्हणजे तुमच्या अनेक समस्या, शिक्षक भरती 50,000 हाच मार्ग असणार आहे. त्यामुळे तुम्हाला खूप खूप सदिच्छा. तुमचा निकाल कसा येईल काय नाही त्यासाठी सायंकाळी आपण जसा निकाल प्रसिद्ध होईल तेव्हा तात्काळ Sandeep kamble official YouTube चॅनलवर आपण लाईव्ह करणार आहोत. तत्पूर्वी सेकंड फेजचा रूपांतरित यादी जो लागलेला होता कन्वर्ट राऊंड, त्यामध्ये काही त्रुटी असल्याचं आपण कळवलेलं होतं अधिकारी वर्गाला. ती यादी जी आहे ती त्रुटी आल्या कारणानं आज जो निकाल जी यादी आहे ती काढून घेतलेली आहे. त्या संदर्भातलं संध्याकाळी बुलेटिन येईल, रीतसर अधिकृत माहिती कळेलच. तुर्तास थांबतो, तुम्हाला सदिच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.